नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, 5 सप्टेंबर 2024 रोजी शिक्षक दिनाच्या दिवशी शासनाने एक नवीनच शासन निर्णय काढून शिक्षकांना अगदी धक्काच दिलेला आहे. मित्रांनो, यापूर्वी संचमान्यतेच्या नवीन शासन निर्णयामध्ये दुरुस्तीची आवश्यकता असताना त्यामधील जाचक अटीवर विचार करायचं सोडून शासनाने अजून शिक्षक कसे अतिरिक्त होतील याचाच एक नवीन शोध लावलेला आहे किंवा याचीच तजवीज करून ठेवलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, जे नवीन संचमान्यता आहे त्याच्यामध्ये आधार कार्ड संदर्भात आधार कार्ड जर असतील व्हॅलिड तरच विद्यार्थी शाळेच्या पटावर धरला जाणार आहे, ही अट काढायला पाहिजे होती. त्यामुळे अनेक जे शिक्षक आहेत मोठ्या शाळांमधील ते ऑलरेडी अतिरिक्त होताना दिसत असताना शासनाने 5 सप्टेंबर रोजी 20 आणि 20 पटाखालील म्हणजे 20पेक्षा कमी विद्यार्थी संख्या असणारे शाळांमधील शिक्षकांचे पदं एक पद काढून घेण्यात येणार आहे. जर तिथे 2 शिक्षक कार्यरत असतील तर त्यांच्या जागेवर निवृत्त शिक्षक किंवा त्या वस्तीवरील त्या वाडीवरील D.Ed B.Ed अर्हताधारक जो शिक्षका एखादा मुलगा म्हणजे जो बेरोजगार उमेदवार आहे त्याला तिथे नियुक्त करण्याचं ठरवलेलं आहे. काय आहे प्रस्तावना, काय आहे शासनाचा उद्देश बघूया. 15 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार जिल्हा परिषदेच्या 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये नियुक्त करावयाच्या 2 शिक्षकांपैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षकांमधून नियुक्त करावयाची तरतूद करण्यात आलेली आहे. यानुसार कमी पटसंख्या असलेल्या सर्व शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असे नाही. जर अशा ठिकाणी सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध झाला नाही तर सदर पद रिक्त राहून विद्यार्थ्यांचं नुकसान होईल. शासनाला विद्यार्थ्यांचं नुकसान दिसतंय, परंतु त्यासाठी त्यांनी काय फंडा वापरला आहे बघा. राज्यात D.Ed व B.Ed अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. यास्तव त्यांना देखील अशा ठिकाणी संधी दिल्यास शिक्षकांचे पद रिक्त न राहता विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार आहे. यास्तव 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये सेवानिवृत्त शिक्षक वा म्हणजे किंवा D.Ed B.Ed अर्हताधारक पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्यासाठीच हा शासन निर्णय तयार करण्यात आलेला आहे. काय आहे शासन निर्णय? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 20 व 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या 2 शिक्षकांपैकी एक शिक्षक कायमस्वरूपी असेल आणि एक शिक्षक सेवानिवृत्त शिक्षक किंवा D.Ed B.Ed धारक अर्हताधारक बेरोजगार शिक्षक नियुक्त करण्यात येणार आहे. याबाबत पुढील तरतुदी करण्यात येणार आहे. आता सेवानिवृत्त शिक्षकासाठी काय अटी आहेत तर त्यांचं वय 70 वर्षापेक्षा जास्त असायला नाही पाहिजे, म्हणजे 70पेक्षा कमी असायला पाहिजे. त्याच्यानंतर ते राज्यातील मान्यताप्राप्त शिक्षक संस्थेतून नियत वयोमानानुसार निवृत्त झालेला शिक्षक असायला पाहिजे. ही सर्व ज्या अटी वगैरे आहेत त्या करार पद्धतीने करण्यात येणार आहे आणि त्या शिक्षकाविरुद्ध कुठलीही प्रकारची चौकशी प्रलंबित अथवा प्रस्तावित असली नाही पाहिजे. जर त्याला कुठलीही शिक्षा झालेलीसुद्धा असली नाही पाहिजे. त्यानंतर ज्या गटासाठी त्या शिक्षकाला सेवानिवृत्त शिक्षकाला नियुक्त करायचं आहे त्या गटासाठी त्याच्या सेवाकाळात त्याने अध्यापनाचे काम केलेलं असले पाहिजे. त्यांच्या अध्यापनाचा कालावधी 1 वर्षाचा असणार आहे. त्यानंतर त्यांची गुणवत्ता आणि योग्यतेच्या आधारावर त्यांना जास्तीत जास्त 3 वर्ष किंवा त्यांच्या वयाचे 70 वर्ष पूर्ण होईपर्यंत सेवानिवृत्त शिक्षकांना त्या पदावर ठेवलं जाणार आहे. शारीरिक मानसिक आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा ते शिक्षक सक्षम असायला पाहिजे. जर असे शिक्षक नसतील तर जे D.Ed. B.Ed. धारक जे असतील त्या वस्तीवरचे त्यांना संधी देण्यात येणार आहे. त्यांनासुद्धा सुरुवातीचे 1 वर्ष शिकवण्यासाठी दिला जाईल कालावधी. त्यानंतर त्यांची गुणवत्ता आणि योग्यता बघून हा कालावधी 3 वर्ष किंवा दरवर्षी नूतन केला जाणार आहे. त्या शिक्षकांना मानधन म्हणून 15,000 रुपये देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे त्यांना 12 रजासुद्धा देण्यात येणार आहे. प्रशासकीय त्यांना कुठलेही अधिकार असणार नाही. त्यांच्याकडून त्या संदर्भातले हमीपत्र त्या नियुक्तीच्या कालावधीतला करार करून घेण्यात येणार आहे. त्याच्या सेवा अटी शर्ती सर्व गोष्टी त्यामध्ये नमूद असणार आहे. अशा प्रकारे जे कंत्राटी D.Ed. B.Ed. धारक शिक्षक असतील त्यांना नियुक्ती देण्यात येणार आहे. आता इथे महत्त्वाची एक गोष्ट आहे मित्रांनो, बघा, जर त्या शाळेमध्ये 20 किंवा 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये 2 शिक्षक नियमित असतील तर त्यापैकी एका शिक्षकाची जास्त पटसंख्या असलेल्या शाळेत समुपदेशनाने बदली होणार आहे. जर दोघांनी पण इच्छुकता म्हणजे सर्वप्रथम त्या दोघांची इच्छुकता घेतली जाईल. जो दोघे जर इच्छुक असतील बदलीसाठी तर त्यांच्यापैकी जो सिनियर असेल त्यांची बदली होईल. परंतु जर दोघांचाही तिथून शाळेतून जाण्यास नकार असेल तर त्यांच्यापैकी जो कनिष्ठ शिक्षक असेल त्यांची बदली इथे होणार आहे. मग त्याच्यानंतर कंत्राटी शिक्षक मिळेपर्यंत नियमित शिक्षकाची बदली करण्यात येणार नाही. कंत्राटी तत्वावर नियुक्त झालेल्या अशा शिक्षकांवर लगतचे नियंत्रण केंद्र प्रमुखाचे असेल. त्यानंतर गट शिक्षणाधिकारी व शिक्षणाधिकारी प्राथमिक यांचे नियंत्रण असणार आहे. याच्यासाठी सर्वात महत्त्वाचा जो शासन निर्णय आहे तो आहे 7 जुलै 2023 व शासनपत्र आहे ते, आणि त्याचप्रमाणे 15 जुलै 2024 नुसार ज्या मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहे यापुढे 20पेक्षा जास्त पटसंख्या असलेल्या शाळांना लागू राहतील. तसेच यानुसार देण्यात येणारे जे मानधन आहे ते सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून रुपये 15,000 एवढे राहील. अशा प्रकारे हा महत्त्वाचा शासन निर्णय जो शिक्षकांना धक्कादायक आहे शिक्षकांसाठी, आणि तो सुद्धा अगदी शिक्षक दिनाच्या दिवशीच येणं ही खरोखर एक खूप वाईट गोष्ट आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला यावर तुमच्या काय कमेंट आहेत त्या नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.